राज्यातील दोन दिग्गज नेते भाजपच्या वाटेवर असल्याचे चित्र सध्या राज्यात स्पष्ट होताना पाहावयास मिळते. राज्यात एकच चर्चा सध्या सुरू आहे. दोन दिग्गज नेते भाजपामध्ये प्रवेश करणार असल्याच्या या चर्चेला आता उधाण आले. विधानसभेमध्ये महायुतीला मिळालेल्या घवघवीत यशानंतर मंत्रिमंडळाची घोषणा करण्यात आली. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रिमंडळात एक जागा रिकामी असल्याचे सूचक वक्तव्य केलं होतं. त्यानंतर महाविकास आघाडीतील दिग्गज नेता महायुतीच्या तंबूत सहभागी होण्याची चर्चा रंगली. हा दिग्गज नेता म्हणजे राष्ट्रवादीचे जयंत पाटील अशी चर्चा देखील होती. पण खरंच जयंत पाटील भाजपच्या वाटेवर आहेत का? पाहूया शाहू न्यूजच्या माध्यमातून. राजाराम बापू शिक्षण संस्थेतील विकास कामांच्या भूमिपूजनासाठी नितीन गडकरी हे जयंत पाटलांच्या आग्रहावरून सांगलीमध्ये येणार आहेत. त्यामुळे जयंत पाटील भाजपाच्या संपर्कात असल्याची चर्चा सध्या रंगली आहे. जयंत पाटलांनी आर आर आबा यांच्यानंतर राष्ट्रवादीच्या वाढीसाठी मोठे योगदान दिलं. दोन हजार एकोणीस मध्येही जयंत पाटील भाजपासोबत जाणार असल्याची चर्चा रंगली होती, कारण त्यावेळी अजित पवार आणि जयंत पाटील यांच्यात सुप्त संघर्ष सुरू होता. मात्र अजित पवारांनी बंड करून ते महायुतीसोबत गेले तर जयंत पाटील हे पवारांसोबतच राष्ट्रवादीमध्ये राहिले. मात्र आता प्रदेशाध्यक्ष पदावरून रोहित पवारांचा जयंत पाटलांसोबतचा संघर्ष चव्हाट्यावर आलेला पाहावयास मिळाला. शरद पवारांच्या राष्ट्रवादीत होणारी पक्षांतर्गत कोंडी आणि प्रदेशाध्यक्ष पदावरून हटवण्यासाठी होत असलेल्या मागणीमुळे जयंत पाटील महायुतीसोबत सत्तेच्या आश्रयाला जाण्याची शक्यता वर्तवली जात असून साखर कारखान्याला आवश्यक असलेली आर्थिक मदत, विधानसभा निवडणुकीत घसरलेलं मताधिक्य, मतदारसंघातील रखडलेली कामे मार्गी लावण्यासाठी या ना अशा अनेक कारणांमुळे जयंत पाटील सत्तेत सहभागी होतील की आपल्या पक्षासोबत निष्ठा कायम ठेवतील याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले. तर दुसरीकडे कोल्हापुरातील कागल विधानसभेचे तिकीट मिळाले नसल्यामुळे भाजपला रामराम ठोकून शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेले समरजीत राजे घाटगे पुन्हा घरवापसी करणार असल्याची चर्चा आहे. याचं कारण म्हणजे सध्या समरजीत सिंह घाटगे भाजप मंत्री व नेत्यांची घेत असलेली सदिच्छा भेट. त्यामुळे समरजीत घाटगे पुन्हा भाजपमध्ये प्रवेश करणार का याची चर्चा सुरू झाली आहे. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीमध्ये कागलच्या उमेदवारीचा पेच निर्माण झाला होता. आपल्याला तिकीट मिळणार नसल्यानं समरजीत घाटगेंनी भाजप सोडून शरद पवार पक्षात प्रवेश करत मुश्रीफांच्या विरोधात रणशिंग फुंकले. मात्र समरजीत घाटगे यांना विधानसभेला पराभवाचा सामना करावा लागला. राज्यात महायुतीचे सरकार आलं यानंतर पुन्हा समरजीत घाटगे भाजपाकडे वळतायत का अशी चर्चा सुरू झाली.
त्यातच त्यांनी घेतलेल्या भाजप मंत्री आणि नेत्यांच्या भेटींमुळे या चर्चांना चांगलंच बळ मिळालंय. कागलमधील युवा नेते समरजीत घाटगे हे विधानसभेच्या आधी भाजपचे कोल्हापूर ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय म्हणून त्यांना ओळखलं जात होतं. मात्र तिकीट मिळणार नसल्यामुळे त्यांनी भाजप सोडलं, मात्र ते पुन्हा भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार असं समजतं की समरजीत सिंह घाटगे यांच्या घरवापसीसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांचा ग्रीन सिग्नल देखील असल्याचे बोलले जात आहे. कारण विधानसभेपूर्वी भाजपला सोडचिठ्ठी दिल्यानंतर संपूर्ण कागल तालुक्यातील भाजपचा कमकुवत झालेला गट पुन्हा अस्तित्वात आणण्यासाठी समरजीत राजांची घरवापसी होऊ शकते असं वर्तवण्यात येत आहे. पण खाजगीत बोलताना समरजीत सिंह घाटगे यांनी जरी नकार दिला असला तरी पाठीमागे काहीतरी हालचाली सुरू असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे राज्यातले हे दोन दिग्गज नेते भाजपामध्ये प्रवेश करतील का हे पाहणं आता उत्सुकतेचं ठरणार आहे. Bureau report, Shahu news Maharashtra. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.